अप्पा बांदल यांना मी विनंती करतो की आपण या कार्यक्रमात शुभेच्छा व्यक्त करावी.
आजच्या शिरूर केसरीच्या कुस्तीच्या स्पर्धेच्या निमित्ताने गेली 2 दिवस मांडवगण आणि शिरूर तालुक्यातील सगळीच मंडळी आवर्जून ही कुस्ती स्पर्धा पाहण्यासाठी उपस्थित झाले आहेत. पैलवानांना शुभेच्छा देण्यासाठी 2 दिवसामध्ये अनेक गावचे सरपंच, उपसरपंच, सोसायट्यांचे चेअरमन, कारखान्याचे सगळे डायरेक्टर, सगळी मंडळी खऱ्या अर्थाने शुभेच्छा देऊन गेले आहे. तुमच्या पाठीवरती शाबासकीची थाप टाकण्यासाठी तालुक्याचे माजी आमदार आदरणीय बापूसाहेब गावडे उपस्थित झाले आहेत. पैसा आणि लोकांच्या मध्ये जाऊन ज्यांची देण्याची दानत आहे, सातत्याने या जिल्ह्यामध्ये फिरत असताना कधी खिशाचा विचार न केला आणि सर्वसामान्य माणसाचा अश्रू पुसण्याचे ज्यांनी काम केलं ते वडगाव शेरी मतदारसंघाचे प्रथम आमदार आदरणीय बापूसाहेब पठारे उपस्थित आहे, ज्यांनी आता आपल्याला शुभेच्छा दिल्या. आमचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, तरुणांचे आशास्थान आणि ज्यांनी आवर्जून आपल्या कारकिर्दीमध्ये सातत्याने जिल्हा परिषदेला अध्यक्ष असताना सुद्धा अगदी महिलांच्या हिमोग्लोबिन पासून तर महिला सक्षम बनल्या पाहिजे हा ठास ज्यांनी ठेवला ते प्रदीप कंद उपस्थित आहे. नव्याने त्या ठिकाणी शिवसेना जिल्हा प्रमुख झाल्याच्या नंतर सर्वसामान्य कार्यकर्त्याला ताकद देण्यासाठी समर्थपणे या जिल्ह्यामध्ये कुस्ती क्षेत्रामध्ये आपल्या तालुक्याचा, जिल्ह्याचा, राज्याचा गौरव ज्यांनी केला ते माऊली कटके आज उपस्थित आहे. रामोशी समाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खरं तर माऊली म्हणजे दौलत नानाला पाहिलं, तुम्ही कुस्ती केली गेलाय की मला माहित नाही, पण म्हणजे तुमच्याकडे पाहिलं की अख्ख्या व्यासपीठावर तेवढाच पाहिलं दिसतो. पण माऊली एक आहे, रामोशाच्या पोराला सांगायला लागत नाही, ते जन्मजातच त्या ठिकाणी जोरदार ठाका मारत असत. अख्ख्या व्यासपीठा महाराष्ट्राच्या ओबीसीची चळवळ सुरू आहे, एका बाजूला मराठा आरक्षण सुरू आहे, पण ओबीसीची सभा झाल्याच्या नंतर एकच गडी व्यासपीठावर दिसतो, तो म्हणजे आमचा नाना, दौलत नाना. सगळ्या महाराष्ट्रामध्ये उठून दिसतोय. म्हणजे छगन भुजबळ असू दे, गोपीचंद पडळकर असू दे, अन्य कुणी असू दे, कॅमेरा फक्त आमच्या दौलत नानावरच असतो. शिंदोडीचा गडी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये दिसतोय, त्याचा अभिमान आम्हाला आहे, कारण तालुक्याचा गडी आहे. आणि म्हणून अशी सगळी मंडळी आज खरं तर भाजपचे म्हणजे ते खरं संघाचं काम करतात जिल्हाभर, ते आदरणीय आप्पा आज उपस्थित आहे. आणि ज्यांनी ही स्पर्धा सुरू केली, अगदी गावडे साहेबांनी त्या काळामध्ये आमदार असताना केलेली मदत आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्या ठिकाणी या माणसानं तटस्थपणे या तालुक्यामध्ये पहिल्यांदा जोपासण्याचं काम केलं, ते बाबुराव पाचारणे यांचे चिरंजीव राहुल दादा आपण आला, मी मनापासून तुमचं कौतुक करतो. असे अनेक जण आहेत, शिवसेनेचा आहे, भाजपचा आहे, रविदादा इथं आहे, बाबा आहे, पलीकडून अण्णा महाडिक इथं आहे, शेजारच्या तालुक्यातले चाणक्य येऊन बसले तिथं माऊली 11 11. ते राहुलदादाचे बिहाइंड the curtain गुरु आहेत, ते हुशार आहेत, ते आले तिकडे बघायला कोण कोण काय करते, ते आले. आणि सगळीच मंडळी आहे. दादा पाटील तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन आज आत्माराम बापू असतील, सगळे सहकारी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आता जरा मोकळीक मिळाल्यामुळे जरा रवी बापू जरा चांगले बोलायला लागले, जरा बरं वाटतं, जरा चेहरा पाहिले का रवी बापूचा. नाही तर रवी बापूला काय सापडली वागणूक असेल, हे जाऊ नका बांधल तिथं असेल ते म्हणजे. पण बिचारा आज मुक्त हस्तपणे म्हणतात, आजोळे आलेले आहे, चांगला आहे, कारण आजोळाचं प्रेमच तेवढं आहे. आज बापूने आलेले आहे, ते समाधान आहे की आज माणसं खुल्या मनाने बोलायला लागले. अण्णा महाडिक गुपचूप येऊन बसला, पण आलाय आज त्या भागामध्ये. नाही तर असं चोरून चोरून आला असता, इकडून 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 बांधल कुठे दिसतं बघा ना, आपल्या बाजूला गाडी, पण आज आलाय गडी, बरं वाटतं जरा. अण्णा बी आलेला आहे, सगळीच माणसं, दादा पाटील आहे त्या ठिकाणी, आमचे अण्णा आहेत, सगळी मंडळी आज कशी दिमाखात बसलेली आहे, हे समाधान वाटत आहे. म्हणून नेहमी म्हणतो बा, माणसाने मडकं असावा पण जळकं नसावं. अरे या सगळ्यांनी या, बसा, गप्पा मारा, खेळा, तालुक्याचा विकास करा. एक तालुका होता, आज सुधीरराव बोलले, सुधीर फराडे इनामदार बोलले इथं, पण सुधीरराव फराडे एवढंच सांगू शकतो तुम्हाला, तुमच्या आजोबांकडे बघा, त्यांनी विधानसभा लढवली. कारण ज्या आजोबांनी विधानसभा लढवली ना, मग त्यावेळेस दादा होते, म्हणजे रावसाहेब दादा, इकडे माधवराव अण्णा, तिकडे बाबा मोकाशी, तिकडे पलीकडे काका काका घाडगे, ही माणसं चार असायची आणि चार तालुक्यामधून चार माणसं बाबा पाटील, बरोबर नाही, ही सगळी मंडळी पुढे लढायची. आणि मग तालुक्यामध्ये, इतर तालुक्यामध्ये बापूसाहेब तिथे अगदी विजय घाटांपासून तर आजच्या आमदारापर्यंत वैभवशाली परंपरा या तालुक्याला आहे. प्रेम कसं असतं बघा, वसंत काका आले, सगळेजण वाजवीत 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 वसंत काकाला इकडे आणले. आमच्या शेजारी एक लहान मुलगा बसलेला होता, तो उभा राहून पाहिला, कोणतरी आले, कोणतरी आले म्हणून त्या उत्सुकतेने उभा राहिला आणि उभा राहिला आणि मागं पाहिलं, म्हणले मला खाली बस, मला खाली बस नका म्हणून मोदी आले तिकडून, मोदी आले तिकडून.
अरे काय जादू असती, काय प्रेम आहे, काय रिश्ता आहे, आणि तसं वैभव बी असावं लागतं. आपल्या कॉलेजला आपले पैसे घालून दादा पाटलाचं नाव द्यायचं, अरे त्याला त्याच्या यायला अजून लागते, दम लागतो, दम. अरे एवढं सोपं नाही. तिथं 2 लाख हजार रस्ता करायला गेलं तर 4 जागी फोटो लागलेला असतो. यांच्या सहकार्यातून, यांच्या अपेक्षा, विशेष परिश्रमातून. अरे लोकांचंच खायचं, लोकांना द्यायला एवढं कशाला उड्या मारायचं. मला अभिमान वाटतो काका तुमचा. त्या ठिकाणी पिंटू पाटील असेल, राजू पाटील असतील, अजून 2 बंधू असतील. अरे देणारे देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याच्या हात द्यावे. त्या ठिकाणी कॉलेजला दादा पाटील, तुम्ही या तालुक्यामध्ये फार लवकर आमदार व्हायला पाहिजे होतं. पण काय आता ते म्हणतात ना, कर्म देता आणि दैव नेता, असं काहीतरी. शरद पवार म्हणजे दादा उभे राहता का? हा राहतो ना. मग खर्च किती करशाल? 5 लाख करेल. अरे कुणाला विचारायचं सांगितलं असं 5 कोटी गेलं तर आमदार झाले असते. तिथून आले तोंड घेऊन की नको नको मी 5 लाख करेल, घ्या 5 लाख आता मागे राहा. आता लई नंबराला लागले तुझे का, 2-3 गाडी बसली तुम्ही. आणि म्हणून मला एकच सांगायचं आहे की काम करायचं असेल हिमतीने करा, नाही नाही नका बोलू दे, बघू काय एवढे लोक काय करायचं ते, पण हिंमत असली पाहिजे. एखादी गोष्ट जर काम केलं त्याचं जर श्रेय आपण घेणार असेल तर एखादी चूक झाली तर तुम्ही समाजामध्ये येऊन सांगा मी चुकलो, समाज तुम्हाला माफ करील. पण पळून आणि चोऱ्या करून बाजूला जाता येत नाही. हा समाज दत्त्याला नाकेला करण्याची हिंमत या समाजामध्ये आहे. आणि म्हणून सुधीर पाटील, मी माधवराव अण्णांचं नाव घेतलं. आज माधवराव अण्णांचं या परिसरामध्ये यांच्या ॲसेटमध्ये या ठिकाणी स्पर्धा भरवल्या जात आहेत. एक अभिमान वाटतोय. त्या ठिकाणी मला आठवतंय मी बापूसाहेब थिट्यांच्या बरोबर असायचो, मी पोपटराव गावडे साहेब तुमच्या बरोबर असायचो. पण या काळामध्ये बाळाभाऊनी सुरुवातीच्या काळामध्ये अटीतटीच्या प्रसंगामध्ये एका माणसाला राजकारणामध्ये मोठं करण्याचं धाडस कुणी केलं असेल तर ते तुमच्या वडिलांनी केलं. ते कदाचित पाप असेल, पण धरा आता तुम्ही पापाचे भागीदार आहे तर आम्हाला काय माहिती नाही. आता मला काय तिथे जायचं नाही, आहे ना पाप? हा, मग त्या माधवरावांना माफी मागा तुम्ही जर पाप केलं असेल तर. आणि म्हणून मला समाधान वाटतंय की शेवट माणसाने दिलदारपणे सुधारण्याची बाबा पाटील हिंमत असली पाहिजे. आणि म्हणून आज ही स्पर्धा भरती आहे. केवढी देखणी स्पर्धा. अरे रामभाऊ सासवडे या तालुक्याला पडलेलं स्वप्न आहे, कारण हिंमत नाही रे कुणाची अशी स्पर्धा भरवायची. तुम्ही रामभाऊ सासवडेचा कार्यक्रम बघा. खरं तर रामभाऊ सासवडेंनी काम केलं, फायदा मला झाला. रामभाऊ सासवडे बिचारे काम करत राहिले. मी सरपंचीला रामभाऊ सासवडे माझ्या विरोधात लढले, म्हणजे बघतो तुझ्याकडे, बघा.
शेवट निवडून आले म्हणजे तुला सरपंच करायला लागेल बघा नशीब. मी सरपंच झालो, रामभाऊ सासवडे उपसरपंच झाले. मी मार्केट कमिटीला निवडून आलो, रामभाऊ सासवडे आले. रामभाऊ सासवडे सह्यांच्या अधिकार त्यांना दिले, सरपंच किती देऊन टाकले. म्हणजे तुम्हीच करा, मला काही करायचं नाही. पण दिलदार असला पाहिजे माणूस. आणि म्हणून मला एक समाधान वाटतं की दादा तुम्ही सांगितलं 21 तारीख तुमच्या जीवनामध्ये किती भाग्यशाली आहे. फार मला बरं वाटलं की 21 तारीख चांगली आहे. चांगले दादा, तुमचं मनापासून कौतुक करतो की 21 तारखेला तुमचा राजकीय प्रवास किंवा अन्य काही प्रवास हा 21 तारखेला झालेला आहे. मला बी आठवलं, मी बायकोला फोन केला, आपलं लग्न किती तारखेला झालं? म्हणजे 23 तारखेला. इथं काय रेखा बांधेल म्हणलं, विचारलं लग्न किती तारखेला झालं, म्हणजे 23 तारखेला. जिल्हा परिषदेची पहिली निवडणूक 23 तारखेला झाली. लोकसभेची पहिली स्थापना आता सरकारची 23 तारखेला सरकार स्थापन झालं. मला चांगले दिवस आपले दादाच्या पुढे दोन पावलं आहेत, म्हणजे 21 आणि 2 23. आणि ही जी परंपरा आहे, ही परंपरा म्हणजे हा वेगळा असेल दादा कदाचित तारखेंचा, पण आपण ही जी माणसं आहे ना, या माणसांची जी परंपरा आहे, या गावाने जे वैभव जपलेलं आहे, कारण मांडवगणकरांचं वैभव हे आज हे सगळं देखणं स्वरूप आपल्याला दिसत आहे. ज्यांनी ज्यांनी म्हणून या त्या स्पर्धेला हातभार लावला ना, त्या सर्वांच्यासाठी आपण एकदा टाळ्या वाजवूया. कारण एवढं देखणं नियोजन या भागामध्ये आज 5-25 गावची लोक इथं आलेले आहेत. आपल्या पहिलवानांच्या वरती त्या ठिकाणी पाठीवर थाप टाकतायत. आमच्या मुली असतील त्या ठिकाणी, सगळे पहिलवान मंडळी असतील, ही मंडळी आज या ठिकाणी तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या असणाऱ्या दिलेल्या प्रेमाने ही मंडळी उद्या त्या ठिकाणी भविष्यामध्ये करणार आहे. महाराष्ट्र केसरीचा उल्लेख केला गेला. आज संतोष अण्णा येलभर नाहीयेत, पण संतोष अण्णांनी सुद्धा त्याच्या भावाला होतो महाराष्ट्र केसरी केलं. माऊली एक चांगला पैलवान, त्यांचा मुलगा मागच्या वर्षी शिरूर केसरी झाला, कोरोनामध्ये गेला बिचारा, पण आपल्या मुलांसाठी खरं तर मला त्या दिवशी येताना आलो, कारण मी जरा अनेक तुमच्या प्रेमापोटी बाहेर होतो जरा रवी बापू, बराच काळ मला जरा बाहेर जावं लागलं. मला जाऊ जरा बाहेर जाऊन येऊ, फिरून येऊ, काय काय चाललंय बघू. पण बरं आहे, तिकडे तुमचं नाव आहे आतमध्ये बऱ्यापैकी, कारण अनेक लाभार्थी तुमच्या आतमध्ये सुद्धा आहेत, त्याच्यातला मी लाभार्थी होतो. अरे पण माणसाला मला एक नेहमी म्हणायचं, तुमच्यावर जर वेळ आला, अरे ईडी ईडी तर माझी सहा वर्षापासून ईडी माझ्या मागे, पण मी कधी नाही गेलो की गेलो इकडे गेलो तिकडे, चल ये समोर, काय व्हायचं ते होऊ दे. मला सांगण्याचं तात्पर्य काय, हा तालुका घडला पाहिजे. विदर्भापासून आज जो तालुका लोकप्रतिनिधी आहे, मला एवढं सांगायचं आहे की तालुक्याची शान आणि मान आपण ठेवली पाहिजे. हवेली तर आता आपल्याला 5 वर्ष आहे, पलीकडे गेलं तर त्या ठिकाणी आंबेगावकर आपल्याला 5 वर्ष आहे, कदाचित उद्या रामराम होईल नाही होईल तो भाग वेगळा आहे.
तालुका म्हणून आपल्याला सगळ्यांची जबाबदारी आहे, सगळ्यांनी जोपासला पाहिजे. तालुका जर जपला नाही तर आपल्या तालुक्याची अवस्था कुणी आणि टिकली मारून अशी होणार आहे. आपल्याला विरोध करायचा नाही, पण आपल्या तालुक्याची शकल शकल होता कामा नये. हा तालुका जगला पाहिजे. आणि विविध घाट्यां बापूसाहेब ठिकाणपासून त्या ठिकाणी अनेकांनी नेतृत्व केलं. किती लोकांनी, बाबूराव पाचरणे, पोपटराव गावडे, पोपटराव कोकरे, कितीतरी माणसं होऊन गेली या तालुक्यामध्ये. बाबूराव दौंडकर, सूर्यकांत काका पलांडे या अनेकांनी या तालुक्याचं नेतृत्व केलं. आणि आज आपल्याला त्या ठिकाणी या तालुक्याचं नेतृत्व भविष्य काळामध्ये ठेवायचे आहे. आणि म्हणून दादा तुम्ही राजकारणावर बोललाच पाहिजे. माझं मत आहे, तुम्ही जर आमच्याकडे मतं मागायला येत आहे तर आमच्या सुखदुःखाशी तुम्ही बांधिलकी म्हणून बोललाच पाहिजे. आणि तुम्ही बी माऊली बोललं पाहिजे, नुसती मतं घेऊन पळायचं नाही इकडून. कारण या तालुक्यामध्ये जी वैभवशाली परंपरा आहे ती परंपरा जतन करण्याचं काम तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी केलं पाहिजे. कारण हवेलीकरांनी प्रेम केलेलं आहे, त्या प्रेमाची उतराई सुद्धा त्या ठिकाणी झाली पाहिजे. आणि म्हणून आज ही स्पर्धा एवढी देखणी स्पर्धा आहे. कारण माऊली आपल्याला आठवतंय, आपण तालमीमध्ये असताना एकच केसरी वराची, ती म्हणजे दांगट केसरी स्पर्धा. वडगावला नितीन दांगट, चंद्रराव दांगटाच्या स्मरणार्थ स्पर्धा भरवली गेली आणि महाराष्ट्र केसरीला पॅरल यंत्रणा ठेवून त्या ठिकाणी ती स्पर्धा भरवली. आणि त्याचाच बाळकडू रामभाऊ सासवडेंच्या वडिलांनी म्हणजे आमच्या मामांच्या माध्यमातून त्यावेळेस करतार सिंगची आणि बबनराव सासवडेंची कुस्ती झाली होती. अत्यंत देखणा पैलवान. आणि आज रामभाऊ सासवडे तुम्ही तुमच्या सगळ्या चमूला घेऊन सगळ्या राज्यकर्त्यांना तुम्ही इथं आणताय, याचं मला समाधान वाटतंय. पैलवानकीत राजकारण नको, राजकारणात पैलवानकी नको. हे जे तुम्ही करताय हे तुम्हाला मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. धीरोदत्तपणे तुम्ही काम करतात. मी अनेक वेळा पाहिलंय की रामभाऊ सासवडेने घेतलेला प्रत्येक कार्यक्रम त्याच्या मागे काणी असेल. आता नव्याने अध्यक्ष झालेला आमचा अप्पासाहेब धुमाळ असेल, सगळी जयदेव पवारांपासून या ठिकाणी असणारे सगळे त्यांचे सहकारी एक चांगली स्पर्धा भरवतायत, त्याचा अभिमान आहे. ज्यांनी ज्यांनी बुलेट दिल्या सगळ्यांचा उल्लेख केला गेला. खरोखर समाधान वाटतंय की आज 5 बुलेट आल्या वाटतं, काहीतरी बुलेट आले. अनेकांनी त्या ठिकाणी 2 बुलेट हा म्हणजे मोटरसायकल धरून चालतो. ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी सगळ्यांनी दिल्या. ज्यांनी ज्यांनी दिल्या ना पैलवानांना मी विनंती करणार आहे की ज्याने 1 रुपया खिशातला दिला, स्वतःच्या पोराला जर रुपयाचा द्यायचा असेल तर तो बाप विचार करतो की रुपया द्यायला नको. सगळ्यांच्या खिशातून त्या ठिकाणी सगळ्यांनी तुम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बक्षीस दिलेले आहेत, त्यांच्याशी कधी प्रार्थना करू नका. कधी दिसले तर पायाशी वाका, त्याचा आशीर्वाद घेऊन जा. कारण हीच तर ऊर्जा आणि हीच किमया आपल्याला आयुष्यामध्ये मार्गदर्शक ठरणार आहे. जेवढे पंच आहेत, पत्रकार आहेत, सगळ्यांनी रामभाऊ सासवडे तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहिले. मनापासून त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या या परिक्रम केलेल्या या कार्यक्रमाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि भविष्य काळामध्ये अशी स्पर्धा तुम्ही भरावी. काही माफक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केल्या गेल्या की बापूंनी सांगितलं की मांडवकरांना पुन्हा एकदा संधी द्या, 3 वर्षांनी, 5 वर्षांनी, 10 वर्षांनी. ठीक आहे, त्या गोष्टी होतच राहतील. पण मला असं वाटतं की एकदा शिरूर हवेलीची स्पर्धा अजून 5 वर्ष आपण एकत्र झाला. हो आदरणीय, 5 वर्ष आपण एकत्र आहे अजून, म्हणजे पण 29 शिवाय आपलं गट तुटले जाणार नाही. एकदा शिरूर हवेला तुम्ही दोघंही मोठी मोठी माणसं आहेत, पैशानी मजबूत आहे, काय अडचण नाही, त्या बाजूला राहताय तुम्ही. एकदा दादा तुम्ही महाराष्ट्र केसरी स्पर्धा घेतल्या, पण शिरूर हवेली म्हणून जो कोणी आमदार होईल तुमच्यापैकी, कोण होईल तुमचं तुम्ही ठरवा. म्हणून अजून आमच्याकडे हस्तक्षेप तुमच्याकडे नाही, पण आता तुम्ही दोघे त्या उद्देशाने आलेला आहे, आम्हाला दिसतं तुमचा उद्देश दोघांचा काय असा उद्देश काय वाईट नाही, उद्देश चांगला आहे, कारण शेवट जायचं की ह्याच मायबापाकडे मागायचं, यांच्याशिवाय कोण दुसरा असणार आहे? कुठे भीक मागितलं तर हेच मायबाप आपल्याला राहणार आहे, अन्नदाते हेच आपल्याला वाढणार आहे. चांगलं आहे, चांगुलपणा नाही, चांगलं करा. पण शिरूर हवेलीच्या नावाने एक त्या ठिकाणी 5 वर्ष स्पर्धा रामभाऊ सासवडे तुम्ही त्या ठिकाणी त्यांना थोडंसं मार्गदर्शन करून करावं अशा पद्धतीची माफक अपेक्षा व्यक्त करतो. आज चांगला आबा असेल, रघुनाथ दादा असेल, ज्या जुन्या मंडळींनी त्या तालुक्याला घडवलं, मोठं केलं, आज ही सगळी मंडळी तिथे दिसत आहे की ज्यांनी 72 का 75 साली तो जिल्ह्याच्या स्पर्धा घेतल्या होत्या, त्यांचं मनापासून त्या ठिकाणी कौतुक करतो. पुन्हा एकदा आपण सगळ्या मंडळींनी या ठिकाणी आला, खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि रामभाऊ सासवडेंसाठी, त्यांच्या टीमसाठी पुन्हा एकदा आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया आणि पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. एकदा जय श्रीराम. आता राम आले, मोदींनी राम आणलेला आहे, भाजपचा नाही लगेच, पण राम म्हणून त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी ज्या मोदींनी 500 वर्षांनी राम आपल्या इथं आणला, त्या रामाचं आपण त्या ठिकाणी खरोखर अरे ज्याने आणला ना त्याच्याबद्दल कधीतरी तोंड भरून बोललं पाहिजे. अरे आपला धर्म बुडाला, अरे हिंदू जर बुडला तर जग बुडलं, म्हणून हिंदू जगला पाहिजे, हिंदू जर जगला नाही तर या जगामध्ये काहीच नाही. आणि म्हणून आपण त्या पद्धतीने आज मोदी साहेबांचं मनापासून कौतुक करू की 500 वर्षांनी राम मंदिर उभं केलं, आज देखना राम आपल्या पुढे आलाय. अरे ज्याच्या जीवनातच राम नाही, बापू तुमच्या वैयक्तिक जीवनात त्याच्यात रामच नाही, तुम्ही बापू आहे, चांगले बापू आहे असं माझं मत आहे. आणि म्हणून आपण ज्या पद्धतीने काम करणार आहे म्हणून रामाच्या नावाने आपण घोषणा द्यायची, इतक्या लोक घोषणा द्या की त्यांना पण कळलं पाहिजे राम काय. जय श्रीराम. ही दोन चार पोरं हुशार आहे बरं का, तुम्ही मला तुमच्याकडे लक्ष आहे माझं, कारण मग जर तुम्ही काय म्हणता माहिती आहे का, एक वाक्य वापरलं की तुम्ही हसताय, 5 पंचवीस जोडी दिली खऱ्या अर्थाने म्हणलं की ते हसतात तुम्ही, ते म्हणजे पुढे सारखं खऱ्या अर्थाने, खऱ्या अर्थाने, त्याच्यामुळे मी एकदा शब्द वापरणार खऱ्या अर्थाने. माझं लक्ष होतं इकडून खऱ्या अर्थाने म्हणलं की तुम्ही
बोलो सिया रामचंद्र की, बोलो सिया रामचंद्र की. हर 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 हर.